महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे ओम मोटर्सच्या प्रतिष्ठानचा शुभारंभ माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते संपन्न. आज 15 ऑगस्ट 77व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ओम मोटर्स या प्रतिष्ठानचा शुभारंभ माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला आहे. ओम मोटर्स प्रतिष्ठानमध्ये अधिकृत विक्रेता new हॉलँड ट्रॅक्टर्स, हार्वेस्टर, service spare part हे सर्व उपलब्ध आहे. एक वेळा ओम मोटर्स प्रतिष्ठानला भेट द्यावं यासाठी भुजंगराव धस, शिवाजीराव धस, बाळासाहेबराव धस, प्रभाकर धस यांनी आवाहन केलंय. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी ओम मोटर्सला शुभेच्छा दिल्या. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्यासह सर्व पक्षातील नेते, सर्व संघटनेतील नेते यांच्यासह ऊस उत्पादक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नव्यानं उचललंय. आपण सगळे त्यांना शुभेच्छा द्यायला आलो. शेतकरी कुटुंबापासून सुरुवात करून ट्रॅक्टर, ट्रक आणि आज हार्वेस्टरच्या दालनापर्यंत ते पोहोचतायत. त्यांनी केलेलं काम, त्यांची सचोटी आणि मेहनत यातून आज ते इथपर्यंत पोहोचलेले. मी सुरुवातीलाच त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर आपली प्रगती हो अशी ईश्वरी चरणी प्रार्थना करतो.
दांडेगावकर साहेब आले, सगळे या वसमत, हिंगोली, नांदेड, परभणीमधले लोक आले आणि सगळ्यांना हे करून म्हणजे सहकार्य केलं आणि याच्यामध्ये 4 बुकिंग पण झाले. तर याच्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद. आभार.
नागरिकांना काय आव्हान असेल आपलं?
नागरिक यायले तर आम्हाला असा उत्साहाने आम्हाला हे प्रतिसाद द्यायले, हे जगून आभार मानतो.
आपल्या या ओम मोटर्समुळे आता ऊस उत्पादन करणारा मोठा फायदा होणार आहे.
हो.
तर किती म्हणजे याचा शेतकऱ्यांना याचा फायदा होतो?
याचा फायदा सर, आता हे 2-3 कारखान्याला जवळजवळ 15-20 मशीन जाणार आहे. तर जवळपास एक मशीन 15,000 टन ऊस तोडते, तर म्हणजे शेतकऱ्याला खूप याच्यामध्ये फायदा होणार आहे सर.
बुकिंग केल्याच्या नंतर किती दिवसामध्ये मशीन द्यायला अवेलेबल होईल?
एक महिन्यामध्ये सर, 15 ते महिनाभर एक.
शेतकऱ्यांना काय आव्हान असेल आपलं?
शेतकऱ्यांना घ्यायला पाहिजे आता हे आणि आता युग आता यंत्रयुग आहे, त्याच्यावर हे करायला पाहिजे आणि फोकस करून शेती बी सुधारणा करायला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.